Builder Vishal अग्रवालच्या अल्पवयीन मुलानं केलेल्या कृत्यानं सर्वसामान्यांमध्ये संतापाची भावना आहे. याचा प्रत्यय पुण्यात आला. कोर्टात नेत असताना वंदे मातरम संघटनेच्या कार्यकर्त्यांनी विशाल अग्रवालवर शाईफेक केली. कल्याणीनगर अपघात प्रकरणी अटक करण्यात आलेले अल्पवयीन आरोपीचे वडील विशाल अग्रवाल यांची पोलीस आयुक्तालयात पुन्हा चौकशी करण्यात आली. या चौकशीनंतर विशाल अग्रवाल यांना न्यायालयात हजर करण्यात आलं. दरम्यान, न्यायालयात नेत असताना विशाल अग्रवाल यांच्यावर शाईफेक झाल्याची घटना घडली आहे. वंदे मातरम संघटनेकडून ही शाईफेक करण्यात आली. अग्रवालला धडा शिकवण्यासाठी ही शाईफेक केल्याची माहिती वंदे मातरम संघटनेच्या कार्यकर्त्यांनी दिली. विशाल अग्रवालच्या मुलानं दोन निष्पाप जीव घेतले, त्यांच्यावर कठोर कारवाई करा अशी मागणी वंदे मातरम संघटनेनं केली आहे.
जो मुलगा जबाबदार आहे तो जबाबदार 100% आहे, पण त्याचा बाप हा डबल जबाबदार आहे. त्याच्या बापाने जर त्याला गाडी नसती दिली तर दोन तरुणांचं निधन ह्यात झालं नसतं.
शाईफेकीच्या घटनेनंतर पोलिसांनी आंदोलकांना ताब्यात घेतलं. या घटनेच्या नंतर कोर्ट परिसरातली सुरक्षा व्यवस्था कडक करण्यात आली. पुण्याच्या